बटाट्यामध्ये कार्बोहायड्रेट भरपूर प्रमाणात असतात, मात्र या शरीरासाठी आवश्यक पोषक तत्वही असतात. उकडलेला बटाटा फ्राईड किंवा इतर पद्धतीने बनवण्यात आलेल्या बटाट्याच्या तुलनेत अधिक हेल्दी असतो. अशाच आज आम्ही तुम्हाला उकडलेल्या बटाटा खाण्याचे फायदे सांगणार आहोत, जो खायला तर चांगला लागतो, सोबतच याने शरीराला अनेक फायदे मिळतात. चला तर पाहूया उकडलेल्या बटाट्याचे फायदे. उकडलेल्या बटाट्यामध्ये फायबरचं प्रमाण अधिक असतं, जे पचनतंत्र हेल्दी ठेवण्यास मदत करते. याने बद्धकोष्ठतेची समस्या दूर करण्यास मदत मिळते आणि पचनक्रिया चांगली होते. तसंच वजन कमी होते. जास्तीत जास्त लोकांना हेच माहीत आहे की बटाट्याने वजन वाढतं, पण हे सत्य नाही. उकडलेल्या बटाट्यामध्ये कॅलरीज कमी असतात आणि यात फायबरचे प्रमाण जास्त असतं, ज्यामुळे जास्त वेळ पोट भरलेलं राहतं. यामुळे पुन्हा पुन्हा काही खाण्याची इच्छा होत नाही, त्यामुळे आपण मध्ये काही खात नाही. यामुळे आपलं वजन कमी होण्यास मदत मिळते. तसेच मांसपेशी मजबूत होतात. उकडलेल्या बटाट्यामध्ये पोटॅशियमचे प्रमाण भरपूर असतं, जे मांसपेशींच्या कार्यासाठी चांगलं असतं. याने मांसपेशीमध्ये वेदना आणि आखडलेपणा कमी करण्यास मदत करते. तसंच उकडले हृदयासाठी निरोगी. उकडले बटाट्यामध्ये व्हिटॅमिन B6 असते, जे हृदय निरोगी ठेवण्यास मदत करतं. हे होमोसिस्टीनचं प्रमाण कमी करण्यास मदत करते, जे हृदयासाठी चांगलं असतं. तसेच त्वचेसाठी उकडलेले बटाटे व्हिटॅमिन C असते, जे त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करतं. याने कोलेजनचं उत्पादन वाढतं, यामुळे त्वचा चमकदार आणि तरुण दिसते. ब्लड प्रेशर कंट्रोल होतं. उकडलेले बटाट्यामध्ये पोटॅशियम प्रमाण भरपूर असते, जे ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यास मदत करते. याने हृदय हाय ब्लड प्रेशर संबंधित धोका कमी करण्यास मदत मिळते. एनर्जी मिळते. उकडलेल्या बटाट्यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण भरपूर असतं, जे शरीराला ऊर्जा देते. याने थकवा आणि कमजोरी दूर दूर होण्यास मदत मिळते. आपण उकडलेल्या बटाट्यामध्ये अनेक फायदे मिळतात. आपण अवश्य आपल्या आहारामध्ये जरूर उकडलेल्या बटाट्याचा समावेश करा.